मानतो की मला माझ्या जीवनामध्ये आयुष्याचे तीनही फेज पाहायला मिळाले. मला माझ्या जीवनामध्ये माझा माझ्या वडिलांचा एकदम पीकचा काळ, म्हणजे ज्याला टॉपचा काळ किंवा चांगला काळ पाहायला मिळाला. मला माझ्या जीवनामध्ये गरिबीही पाहायला मिळाली. मला माझ्या जीवनामध्ये माझ्या वडिलांची मध्यम परिस्थितीही पाहायला मिळाली. बऱ्याच म्हणजे गावातीलच सर्व मान्यवर आहेत, गावातल्या सर्वांनाही माहीत आहे की मी माझा जन्म झाला त्याच्यानंतर माझी आई जिल जिल्हा दूध संघाला डायरेक्टर म्हणून निवडून आली. त्यानंतर मी ज्यावेळी सहावीला होतो त्यावेळी आम्हाला वापगावमधून शिक्रापूरला स्थलांतरित व्हावं लागलं. त्याचं कारणही असं होतं की आर्थिक परिस्थिती होती. म्हणजे त्या काळात मी जे माझ्या आईनी माझ्या वडिलांनी जे कष्ट केले तेही पाहिले. त्यानंतरच्या काळात ज्यावेळी माझ्या आईची एक इच्छा होती की माझी मुलं शिकली पाहिजेत, आणि ह्या अपेक्षेतून पोस्टाच्या पैशातून पहिल्या वर्षाची आमच्या बहिणीची फी भरलेलाही काळ मला आठवतो. आणि बहिणीचा पहिला पगार आल्यानंतर, बहीण बहीण शिकल्यानंतर, बहीण जॉबला लागल्यानंतर तिने तिच्या पगारातून आमच्या दोन्ही भावंडांची केलेली शिक्षण हाही काळ मला आठवतो. त्यानंतरच्या काळामध्ये माझे म्हणजे मला एक चांगलं वाटतं सांगायला की माझी मोठी बहीण आहे, तिला आज अडीच लाख पगार आहे महिन्याला. माझी छोटी बहीण आहे, तिला दोन लाख पगार आहे महिन्याला. म्हणजे हा सुवर्ण काळही मला पाहण्याची संधी आली. आणि माझ्यामुळे आमचे गणेश शिरसाट सर आहेत क्लासचे, ते कायम म्हणतात तुम्हाला यश मिळवायचे ना, यश हे एका गोष्टीसाठी मिळवा. यश मिळवत असताना डोळ्यासमोर एकच ठेवा, ज्या दिवशी रिझल्टमध्ये तुमचं नाव येईल त्या दिवशी तुमच्या आई आणि वडिलांच्या डोळ्यातील अश्रू पाहण्यासाठी हे यश मिळवा, असं हे माझे सर मला कायम सांगतात. आणि तो जो रिझल्टचा दिवस मला वाटतं एकोणतीस मार्चला आमचा रिझल्ट लागला. मी पहिल्यांदा माझ्या आईला फोन लावला. आई आणि वडील एकाच ठिकाणी होते. तर आईला फोन लावल्यानंतर मी एकच वाक्य तिला सांगितलं की आई, तुझा मुलगा न्यायाधीश झाला. मला माहित होतं ती रडणार आहे आणि ती जवळजवळ पंधरा वीस मिनिटं रडतच होती. तिला म्हणजे काय इतका आनंद आला होता की ते आनंद अश्रू तिला अनावर झाले. त्यानंतर आता मला बऱ्याच जणांनी सांगितलं की म्हणजे आमचे अक्षय सरही कायम म्हणतात हा सत्कार सोहळा नसून हा एक प्रेरणा सोहळा आहे. प्रेरणा सोहळा का? तर मी न्यायाधीश झालो तर माझ्यातून प्रेरणा घेऊन, किंवा मी न्यायाधीश झालो म्हणजे मी असं काही मोठी मजल मारलेली नाही, पण माझ्यातून जर कोणी प्रेरणा घेऊन अजून माझ्या गावातले माझे मित्र जर कोणी न्यायाधीश होत असतील, एमपीएससी युपीएससीचा अभ्यास करून मोठे अधिकारी होत असतील, तर ते खरं माझं यश म्हणावं लागेल. आता माझ्या गावाला एक आमदार साहेब, माझ्या गावाला एक बैलगाडीचा वारसा आहे, बैलगाडीची परंपरा आहे. आता ह्या बैलगाड्याच्या परंपरे चा मला माझ्या याच्यात कसा फायदा झाला हेही मी तुम्हाला सांगतो. इंटरव्ह्यूच्या काळात हॉबीचा एक कन्सेप्ट असतो, म्हणजे तुम्हाला छंद काय आहे. तर कदाचित माझं गावाकडे थोडं कमी येणं होतं, परंतु माझा छंद हा आहे बैलगाडा शर्यत पाहणं. तर बैलगाडा शर्यती संदर्भात सुप्रीम कोर्टाचं ए नागराजा म्हणून जजमेंट आलं होतं. त्या जजमेंट नंतर बैलगाडा शर्यती बंद झाल्या. त्यानंतर महाराष्ट्र, कर्नाटक आणि तामिळनाडू या तीन राज्यांनी त्याच्यात अमेंडमेंट केली. अमेंडमेंट नंतर परत बैलगाडा शर्यती चालू झाल्या. त्याच्यानंतर ते परत सुप्रीम कोर्टात पिटा पेटा का पिटा संघटनेने चॅलेंज केलं. चॅलेंज केल्यानंतर सुप्रीम कोर्टाने जो कायदा होता त्याला मान्यता दिली आणि ह्या बैलगाडा शर्यती चालू झाल्या. तर माझा छंद बैलगाडा शर्य शर्यती पाहणं असल्यामुळं तुम्हाला कदाचित खोटं वाटू शकतं, एम पी एस सीच्या म्हणजे जे एम एफ सीच्या न्यायाधीशाच्या मुलाखतीमध्ये माझा छंद जर मला कोणी विचार, म्हणजे मला छंदाचा प्रश्न आला नाही माझ्या वाट्याला, परंतु माझा छंद जर त्यांनी मला विचारला असता तर माझा छंद बैलगाडा शर्यती पाहणं होतं. माझे मित्र आहे डॉक्टर जीवन वायाळ म्हणून गुळानीचे, त्यांच्याकडून मी बैलांच्या जाती प्रजाती याबद्दल सगळी माहिती घेतली होती. बैलगाडा घाट किती फुटाचा असतो, किती सेकंदाचा असतो. त्यानंतर आता जे न्यायाधीश होते मुंबई हायकोर्टामध्ये पण जो पहिला निकाल लागला होता तो बैलगाड्याच्या विरोधात लागला होता. तर कदाचित असंही होऊ शकतं की ज्या न्यायाधीशांनी तो निकाल दिलेला आहे तेच इंटरव्ह्यूला माझ्या मला येऊ शकतात, असंही होऊ शकतं. पण ते प्रिपरेशन त्या हॉबीचं एवढ्या हाय लेवलला करायला लागलं, म्हणजे जर ते न्यायाधीश ज्यांनी निकाल दिलाय किंवा न्यायाधीशांचं जर मत असेल की बैलगाडा शर्यतीत बैलांना मारहाण होते वगैरे वगैरे, तर याला कसं काउंटर करता येईल ह्याही प्रिपरेशन मी केलं होतं. त्याच्यामुळे मला असं वाटतं बैलगाडा शर्यती पाहणं किंवा बैलगाडा शर्यतीचा नाद, म्हणजे जर न्यायाधीशाचा नाद बैलगाडा शर्यती पाहणं असेल तर मला तर याच्यात काही चूक वाटत नाही. परंतु बैलगाडा क्षेत्रात पाहत असताना, बैलगाडा क्षेत्रात काम करत असताना काहींची म्हणजे छंद असतो, छंद जोपात जोपासत असताना मला असं वाटतं जो एक आपला मेन फोकस आहे तो मेन फोकस ठेवावा, छंदाला छंदाच्या बाजूला ठेवावं. छंदाला छंदाच्या बाजूला ठेवत असताना आपलं टार्गेट जर मला एखादी परीक्षा द्यायची, मला शिक्षण घ्यायचंय, तर ते मेन फोकस असावं, छंदाला छंदाच्या जागी ठेवावं, नक्कीच तुम्हाला यश मिळेल. आणि मी बऱ्याच जणांना सांगतो, म्हणजे मलाही बरेच जण विचारायला येतात मी हुशार नव्हतो एवढा की मी U P S C M P S C crack करू शकतो का. मी सगळ्यांना एकच सांगतो, जर मी करू शकतो तर तुमच्यातला प्रत्येक जण करू शकतो. आणि आज बोलण्यासारखं खरं तर बरंच काही आहे. माझ्या जीवनात मला हे यश मिळण्यासाठी अनेक लोकांनी योगदान दिलं आहे. गावातील लोक असतील, माझे नातेवाईक असतील, सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांना या सर्वांचे आभार मानतो. माझे वकील मित्रही बऱ्याच संख्येने या ठिकाणी माझ्या कौतुक सोहळ्यासाठी उपस्थित आहेत. आणि एवढे बोलून मी माझे भाषण संपवतो. धन्यवाद.